नागपूर केंद्र हे अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही प्रकल्प राबवणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाबाबत सध्या सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही बाब स्पष्ट केली. जनतेला विश्वासात घेऊनच नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग पूर्ण केला, त्याचप्रमाणे शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाचीही फेरआखणी करता येईल का याचा विचार सुरू असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आहे. निवडणूक आयोगानं महाराष्ट्रासह एकूण चार राज्यांच्या मतदार याद्या अद्ययावत करण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ येत्या सव्वीस नोव्हेंबरला पूर्ण होत आहे. त्यादृष्टीनं मतदार याद्या अद्ययावत करण्याचं काम सुरू केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये याकरता भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादीचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित करण्यात आलाय. त्या अनुषंगानं नवीन मतदारांची नोंदणी करून मोठ्या प्रमाणात नमुना क्रमांक सहा गोळा करण्याचं निश्चित करण्यात आलंय. तसंच नागपूर जिल्ह्यात एक जानेवारी दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादीचा संक्षिप्त पुनरीक्षणाच्या कार्यक्रमाअंतर्गत सत्तावीस मार्च रोजी प्रसिद्ध मतदार यादीत ज्या मतदारांचे नावं आढळून आलेले नाही अशा मतदारांची नोंदणी करून घेण्यात येणार आहे. सदर संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पंचवीस जून ते चोवीस जुलै या कालावधीत घरोघरी भेटी देऊन मतदार यादीची तपासणी करणार असून जे मतदार अठरा वर्षांचे आहे अशा पात्र मतदारांचे नमुना क्रमांक सहा भरून घेतील. मतदार यादीत मृत मतदार, दुबार मतदार आणि जे मतदार त्यांच्या पत्त्यावर आढळत नाही अशा मतदारांचं नाव मतदार यादीतून कमी करून मतदार यादीतल्या त्रुट्या दूर करण्यात येतील. नागपुरात बहुप्रतीक्षित मान्सून काल अखेर दाखल झाला. काल नागपूर शहरासह नजीकच्या भागात चांगला पाऊस झाला. यामुळे उष्मा बऱ्याच प्रमाणात कमी झाला आहे. आज सकाळपासून देखील नागपुरात ढगाळ वातावरण आहे. दरम्यान आगामी काही तासात गोंदिया, गडचिरोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.